तुझे मित्र म्हणतात जा रे भाड खाऊ साहेबांच्या पोराकडे पैसा आमाप तुला फक्त क्वार्टर आणि फुल लॉलीपॉप पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक केस। पोरा और नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे गे सपट मलम मेल तर मरुद्या आपलं काय जाते बसून साहेब श्रद्धांजली वाहते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची मजा पोरांचे हाल रात्रंदी दिवस तुला भाषेचा गम साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोरं आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल बायको करते दोन्ही बांधी पोहरांचे हाल फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा बड्डे तू करतोय जोरात पण तुण पोराला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे मतदारा तुझी किंमतच काय दोन वडापाव आणि फुकटची चाय पाशेची नोट आणि दारूचा गोट चांगल्यांना सा गोडा लावून चोरांना गोट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की डुंगावर लाव गावातील वातावरण खराब करून आपण मरू मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या आणि आणि बिर्याणी एक क्रिकेट एकत्र आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्याने गीता कुराण साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोड्याशा पैशासाठी तलवे नको चाटू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा साहेबांची दारू तुला किती दिवस पुरा तू मेल्यावर तुझी पोर काय करणार कामधंदा कर आणि इज्जत कमाव स्वतःची ओळख तू स्वतः बन झाली त्यांची आता झाली त्यांच्या मागे किती तरी एवढ्या काय हाती आले राजकारण आता झालंय छोटा मोठा काम कर मजेत खा सगळ्यांशी दोस्ती ठेव हसत पोरांना शिकव बाबा वाणी तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र जाऊ विसरून रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम